आयुष्य म्हणजे नेमकं काय? प्रश्न अस्वस्थ करणारा, त्याचप्रमाणे त्याचं उत्तरही गुंतागुंतीचं. पण आयुष्य कसं जगावं याचं उत्तर प्रत्येकाच्या मनावर, शारीरिक आणि आर्थिक क्षमतेवर. भारतीय संस्कृतीनं यावरती संशोधन केलं आणि आयुष्याचे चार भाग किंवा चार आश्रम केले. पहिला ब्रह्मचर्य, दुसरा गृहस्थाश्रम, तिसरा वानप्रस्थाश्रम आणि चौथा संन्यास. आयुष्याच्या सुरुवातीचा काळ शिक्षणात म्हणजे शाळेचं आणि कॉलेजचं, आणि त्यानंतर अर्थार्जनात, नंतर लग्न होणं, मुलांचं सांभाळ करणं, त्यांना स्वतःच्या पायावरती उभा करणं, हा काळ झाला गृहस्थाश्रमाचा. पहिले दोन आश्रम जबाबदाऱ्या पूर्ण करण्यात सहज निघून जातात. या साऱ्यात आयुष्याची साठी उलटते. मुलं स्वतंत्र झालेली असतात, त्यांचं विश्व तयार झालेलं असतं आणि आपल्या विश्वात आपण थोडेफार तरी का होईना एकटे होतो. मग गरज असते ती वानप्रस्थाश्रमाची, आहे ते आनंदानं स्वीकारण्याची, आपल्यासारख्याच मित्रांची, स्नेहांची. आणि ही गरज काळाची गरज पुरवली जाते ती स्नेहबंधकडून. ज्येष्ठांसाठी निवासी सहयोगी संकुल. कोल्हापूरच्या जवळच सुमारे 25 किलोमीटर अंतरावर निसर्गाचं वरदान लाभलेल्या करनूर या गावात snehbandh हे ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेलं घर. याला vridashram म्हणता येणार नाही, घरच म्हणणं जास्त बरोबर ठरेल. ज्येष्ठ नागरिकांना एक दिवसापासून ते कायमचं इथं राहता येतं. त्यांच्यासोबत त्यांचे नातलग काही काळासाठी त्यांच्याबरोबर राहू शकतात. याचं गुगल लोकेशन व्हिडिओ खालच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. ज्येष्ठांची त्यांची बदललेली मानसिकता, आवडीनिवडी, आजारपण अशा अनेक गोष्टीकडे काळजीपूर्वक आपुलकीनं लक्ष देणं हे अवघड काम, शारीरिक आणि मानसिक स्तरावरती. आणि संकुलातल्या इतक्या ज्येष्ठांकडे लक्ष देणं म्हणजे शिवधनुष्य पेलण्यासारखं. चेअरमन असलेल्या स्वरूपा कोरगावकर आणि निलिमा पाटील, नूतन केसरकर, मिलन कोरगावकर, कल्पना चिटणीस, लक्ष्मी शिरगावकर आणि इंदिरा राजेश दोय या सर्व ट्रस्टींनी हे शिवधनुष्य आनंदानं पेललंय. ज्येष्ठांसाठी असलेलं हे संकुल पाहताना याची पदोपदी जाणीव होत राहते.
आपुलकीनं आमचं इथं स्वागत झालं. या संकुलाच्या स्वयंपाकघराची व्यवस्था पाहणाऱ्या काकींनी आमच्यासमोर अगदी प्रेमानं नाश्ता आणून ठेवला. पुरी भाजी, बेसनचा लाडू, करंजी आणि चिकू. रोजच्या नाश्त्यात मुख्य पदार्थाबरोबर एक गोड पदार्थ आणि एक फळ असतंच. कलात्मक रीतीनं सजवलेलं हे डायनिंग, भिंतीवरची पेंटिंग्स अगदी अर्थपूर्ण. दरवाजातून दिसणारा नजारा मोहात टाकणारा. डायनिंग आणि किचन यामध्ये असलेली महालक्ष्मीची प्रतिमा. दुपारच्या जेवणाची तयारी चालली. स्वच्छ आणि नीटनेटकं स्वयंपाकघर, अद्ययावत उपकरणांसह. लायब्ररीमधलं पेंटिंग. हा छोटासा हॉल. प्रत्येक रूममध्ये TV असला तरी इथं TV आहे. ज्येष्ठांच्या मानसशास्त्राचा विचार करून निवड केलेली लायब्ररीची भरपूर पुस्तकं. सगळ्याच पुस्तकांचं शूटिंग करणं शक्य नव्हतं. हार्मोनियम, शिलाई मशीन, ज्येष्ठांचे छंद.
आम्ही आधी कल्याणला होतो, मुंबईला, आणि हिच्या पायाचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर आम्ही जवळजवळ 7 ते 8 ऑपरेशन ह्याच्यामध्ये केली हिंदुजामध्ये, पण तरी तिथे काही यश आलं नाही आम्हाला. आणि मग नंतर पुढे आम्ही घरात दोघंच राहत होतो आणि कोणावर भार होऊ नये ह्या दृष्टिकोनातून आम्ही दोघंच राहतो घरात. आणि नंतर मग 10 वर्षे आम्ही काढली तिथे, पण प्रत्येक वेळेला सामान आणा, बाहेर जा, पुन्हा भांडीवाली त्रास द्यायची, स्वयंपाकवाली यायची नाही, असं बघताना मग आमची बहीण होती तिथे कोल्हापूरला, तर तिने आम्हाला हा खेळ दाखवलेला आहे. आणि आम्ही आज जवळजवळ 2 वर्ष इथे आहोत. अतिशय उत्कृष्ट आणि एकदम छान आम्हाला वाटतं इकडे. आणि तिला पण खूप मैत्रिणी मिळाल्या. घरात एकटी कोंडलेली असायची ना तिकडे, आता इथे कसं इथे तिला मैत्रिणी खूप मिळाल्या, पेपर वाचते, खेळायला जाते, संध्याकाळी योगासनं करायला जाते वरती, आणि मग जेवायला एकटी जाते, आंघोळ एकटी करते. त्यामुळे हे सगळं व्यवस्थित झालं आम्हाला, एकदमच छान झालं तिकडे, मस्त आहे.
काही टेन्शन नाही, टेन्शन काही नाही.
हां, टेन्शन काही नाही, आणि टेन्शन काय नाही, फक्त ओनली पेन्शन, not tension. <laughs> आम्ही या पुढे आल्यानंतर ह्या चित्राशी आमच्या संसाराला किंवा आमच्या जीवनाचा अर्थ आम्ही कसा लावलाय तो आम्ही तुम्हाला सांगणार आहे. आता हा जो भगवा रंग आहे बॅकग्राऊंडला, हा सगळा भगवा रंग म्हणजे विरक्तीचा रंग आहे. आणि संसारामध्ये विरक्ती आल्यानंतर आमच्या ह्या वयस्कर वयामध्ये हे झाड जे आहे, हे झाड आम्हाला जीवनात आलेल्या वादळाचा निर्देश दाखवते. आणि त्या वादळ आल्यामुळे त्या संसारात असलेली आमची जी पाखरं आहेत ती उडून गेलेली आहेत. आणि हा भवसागर खाली मोठा आहे, ह्या भवसागरामध्ये ही नाव आहे आणि ही नाव आम्ही स्नेहबंधाच्या खुंटाला बांधलेली आहे. त्यामुळे इथे आम्हाला तर स्थैर्य सगळं लाभलेलं आहे. आणि अशा प्रकारे आमच्या ह्या जीवनाशी सांगड घालून हे चित्र तयार केलेलं आहे. आम्ही येण्यापूर्वीच केलेलं आहे.
ओके. अटॅच्ड वॉशरूम असलेल्या या रूम्स. इथल्या वॉशरूमची फरशी पाय घसरू नये अशा पद्धतीची वापरलेली आहे. TV, कपाट, इमर्जन्सी बेल आणि रूमला असलेली सुरेख बाल्कनी. इथलं आणखी एक वैशिष्ट्य, रूमचा दरवाजा आणि वॉशरूमचा दरवाजा यासाठी इमर्जन्सी ओपनिंग.
बाथरूमसाठी सुद्धा अशी सोय आहे. आतमध्ये समजा आजोबा पडले किंवा काय झालं तर हे आपल्याला दरवाजा इथून उघडून आत हात घालून कडी उघडून आत जाता येतं.
वरच्या मजल्यावरती कॉरिडॉरमध्ये एक खुर्ची टाकावी आणि शांतपणे समोर दिसणारा निसर्ग बघत बसावं. खूप वेळ छान जाईल. 12:30 वाजले. दुपारच्या जेवणाची वेळ झाली. घंटा वाजते. लोणचं, कोशिंबीर, ताक आणि आज आहे पावट्याची उसळ आणि शेवग्याच्या शेंगा घातलेली डाळ. पावट्याची उसळ करणं तसं मेहनतीचं काम. पहिल्यांदा प्रत्येक पावटा सोलून घ्यावा लागतो, पण चवीला एकदम भन्नाट. ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वयंपाक करायचा, त्यामुळे तशी काळजी घेऊनच पदार्थ बनवले जातात. आता आपल्याशी संवाद साधतायत ऋणानुबंध चॅरिटेबल ट्रस्टच्या एक ट्रस्टी कल्पना चिटणीस.
नमस्कार, मी कल्पना चिटणीस, ऋणानुबंध चॅरिटेबल ट्रस्ट संचलित दोन उपक्रमापैकी एक उपक्रम snehbandh हे आत्ता आपण आहोत. माझ्या शेजारी आहेत त्या नूतन केसरकर. मी आणि आम्ही दोघी इथल्या ट्रस्टी आहोत आणि आत्ता आम्ही इथे इथल्या सभासदांची काळजी घेण्यासाठी आलेलो आहोत. थोडक्यात आमच्या स्नेहबंधचा परिचय करून द्यायचा म्हणजे हे snehbandh किंवा एकूणच आमचा ट्रस्ट मुख्य करून ज्येष्ठ नागरिकांसाठी काम करतो. म्हणजे त्यांचं निवासी संकुल हे आहे. इथं त्यांची राहण्याची सोय आहे, जशी त्यांची गरज असेल तशी. म्हणजे कोणाला 1-2 दिवस यायचं आहे, महिना 4 महिने किंवा कायम, जशी गरज असेल तसं ते इथे राहू शकतात. तर त्यांच्या राहणं इथं सुखकर व्हावं, त्यांना अडचण येऊ नये यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील असतो. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे असतं ते स्वच्छता आणि जेवण. तर ह्या दोन गोष्टींची आम्ही या दोन गोष्टींची आम्ही भरपूर काळजी घेतलेली असते. म्हणजे स्वच्छता तर आपण नंतर बघाल, इथे रोजच्या रोज सर्व खोल्या वापरत असोत नसोत आम्ही त्या स्वच्छ करतो. कॅरिडॉर्स, लॉन, वरचे पॅसेज हे सगळं आम्ही रोजच्या रोज स्वच्छ करतो. गरज पडली तर 2-3 वेळा सुद्धा करतो. तेवढंच स्वच्छ आमचं डायनिंग आणि किचन असतं. किचन एकदम मॉडर्न आहे. फ्रीज वगैरे सगळ्या अत्याधुनिक गोष्टी आहेत तिथे. आणि जेवणाची क्वालिटी म्हणाल तर ज्येष्ठांना वेगवेगळ्या चवीचे रुचकर पदार्थ मिळतील, पण त्यामुळे त्यांच्या तब्येतीवर परिणाम होणार नाही अशा प्रकारे त्याची क्वालिटी मेंटेन केलेली असते. म्हणजे छान छान खाल्लं, पोट बिघडलं अशा तक्रारी आमच्याकडे कधीही नसतात. तरी पण या लोकांचा वेळ जावा चांगला म्हणून इथे आम्ही काही त्यांच्या सोयी केलेल्या आहेत. पैकी एक आहे ती लायब्ररी. वाचनाची आवड असेल त्यांनी वाचावं. अतिशय उत्तम उत्तम कादंबऱ्या, मासिकं, कथासंग्रह असे विविध साहित्य त्या लायब्ररीमध्ये आहे. त्याशिवाय खेळ आहेत. खेळांमध्ये पत्ते, कॅरम, टेबल टेनिस आणि इतर बैठे खेळ हे सगळं काही आहे आपलं त्याच्यात. त्याशिवाय आपली लोकांचा दिवसातून 2 वेळा एकत्र येऊन सकाळी योगा, संध्याकाळी करमणुकीचं काहीतरी असं आपण केलेलं असतं. जे तब्येतीनं त्यातल्या त्यात चांगले आहेत ते बाहेर फिरायला जाऊ शकतात, मॉर्निंग वॉक होऊ शकतात, लॉनमध्ये काही सकाळी व्यायाम होऊ शकतात. अशा प्रकारे त्यांचा दिवस हास्य प्रकार होतात आणि आनंदाने दिवस सुरू होतो. आमच्या इथे चहा नाश्त्याच्या वेळा ठरलेल्या असतात. सकाळी 7 वाजता चहा बिस्किट, 8:30 वाजता ब्रेकफास्ट, 12:30 वाजता सकाळचे लंच, संध्याकाळी 4 वाजता चहा, रात्री 8 वाजता जेवण, या वेळा फिक्स असतात. आणि त्या त्यावेळी रोज वेगवेगळे पदार्थ असतात. ते पदार्थ रिपीट व्हायला निदान 15-20 दिवस जातात. इतकी व्हरायटी जेवणाची असते इथे. त्यामुळे जेवणाबद्दल तक्रार किंवा काही कमी पडतंय असं कधी आमच्या सभासदांकडून ऐकायला आम्हाला मिळत नाही. आमच्या इथे रूममध्ये दोघं जण राहू शकतात. जर स्वतंत्र रूम पाहिजे तर स्वतंत्र रूमही मिळू शकतो. आणि कुणाला जर ग्रुप घेऊन बघायला यायचं तर तशी पण सुविधा इथं आहे. इथे आमच्या इथे संपूर्ण महाराष्ट्रातनं लोक येतात, इथे वास्तव्याला आहेत, कायमस्वरूपी राहणारे लोक आहेत आणि क्वचित प्रसंगी भारतातले इतर प्रदेशातले सुद्धा सगळ्यात जास्त काळजी ती तब्येतीची. आम्हाला काय झालं, बरं नाही वाटलं काय तर काय होणार, तर इथं आम्ही एक लोकल डॉक्टर ठेवले आहेत की जे आमच्या एका कॉलवर 5 मिनिटात येऊ शकतात. कागलमधले एक डॉक्टर आहेत, त्यांच्याशी आमचा टायअप. शिवाय मोठी हॉस्पिटल आधार किंवा कणेरी मठ यांच्याशी आमचा टायअप आहे की आमचा फोन गेला की त्यांची ॲम्ब्युलन्स इथे येणार. त्यामुळे तब्येत काय झालं वगैरे याची काळजी नाही. त्यांना लागणाऱ्या औषधाच्या गोळ्या त्यांच्या लिस्टप्रमाणे आम्ही आणून देतो. जर कोणी घ्यायला विसरत असेल तर ती घ्यायची आठवण करून देतो. देणं गरज असेल तर आम्ही त्यावेळी नेऊन देतो. इतकी त्यांच्या तब्येतीची आम्ही काळजी घेत असतो. तर आमच्या या उपक्रमाबरोबर अजून एक ज्येष्ठांसाठी उपक्रम आहे जो कोल्हापूरमध्ये आहे, रेल्वे फाटकपाशी, ज्याला आम्ही सवंगडी केंद्र म्हणतो. तो रोज संध्याकाळी 2 तास असतो. तिथे आज कोल्हापुरातले जवळपास राहणारे किंवा अगदी साने गुरुजी उजळाईवाडी असे लांबून येणारे लोक आहेत. 2 तास त्यांच्यासाठी करमणुकीचे कार्यक्रम किंवा त्यांना बुद्धीला चालना मिळणारे काही काही व्याख्यानं, असे विविध कार्यक्रम. शिवाय त्यांना व्यासपीठ, त्यांच्या कलेना वाव मिळावा म्हणून ते त्यांचे कार्यक्रम असं आपण तिथं करत असतो. आणि ते तिथं रोज येऊन एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन जातात.
चला आता निघायची वेळ झाली. तासा दोन तासामध्ये आपलेपणाचे संबंध होऊन गेले. स्नेहबंध बद्दल सुहास शेलांनी जेव्हा पहिल्यांदा सांगितलं तेव्हा ते इतकं छान असेल असं वाटलंही नव्हतं. आपलं मनाला प्रेमाचा ओलावा देणारं घर, स्नेहबंध.